shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. 8 एप्रिल 2025, वार मंगळवार, या दिवशी आली आहे कामदा एकादशी. हिंदू धर्मामध्ये एकादशीला विशेष महत्त्व दिले जाते. कामदा एकादशी हे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे आणि पुण्यपूर्ण व्रत आहे. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला हा उत्सव साजरा केला जातो. हे व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि ते पाळल्याने व्यक्तीचे सर्व पाप आणि दुःख दूर होतात. कामदा एकादशीचे व्रत केल्याने ब्रह्महत्येच्या पापापासून आणि आजपर्यंत केलेल्या सर्व पापापासून मुक्तता मिळते असे म्हटले जाते. कामदा एकादशीचे व्रत केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. हे व्रत मानसिक शांती आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी देखील फायदेशीर आहे. तसेच कामदा एकादशीचे व्रतकथेचे पठण किंवा श्रवण केल्याने वाजपेयी यज्ञाचे पुण्य प्राप्त होते. एकादशीचे व्रत केल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या तर दूर होतातच, त्यासोबतच आपल्या मनातील सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जातात. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी 7 एप्रिल रोजी रात्री 8 वाजून सुरू होईल आणि 8 एप्रिल रोजी रात्री 9 वाजून 12 मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार कामदा एकादशीचं व्रत हे 8 एप्रिल रोजी साजरं केलं जाईल. तसेच कामदा एकादशीच्या व्रताचं पारण जी वेळ आहे ती 9 एप्रिल रोजी सकाळी 6 वाजून 2 मिनिटांपासून ते 8 वाजून 34 मिनिटांपर्यंत असणार आहे. कामदा एकादशीचं व्रत केल्याने सांसारिक जीवनातील सर्व समस्यापासून मुक्ती मिळते आणि व्यक्ती जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त होतो. एकादशीचे व्रत केल्याने पापाचा नाश होतो आणि भक्तांच्या पूर्वजांनाही मोक्ष मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्व असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच आपल्याला कामदा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका फक्त ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. हिंदू धर्मामध्ये अशा काही विशेष तिथी आहेत, या तिथींना तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जसं की अमावास्या, पौर्णिमा, एकादशी, चतुर्थी या तिथींना जर आपण तीर्थक्षेत्री जाऊन स्नान केलं त्याचबरोबर आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान केलं तर त्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपले पित्र आपल्यावर भरभरून प्रसन्न हे होत असतात. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्यात आणि त्याने आपल्याला स्नानही करायचे. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला कामदा एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, कारण असं म्हटलं जातं ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि आपल्याला दिवसाची सुरुवातही करायची आहे. त्यानंतर तुम्ही आंघोळी करता थंड किंवा गरम कोणतंही पाणी घेऊ शकतात. आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायचं ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून आपल्याला स्नान केल्याने आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. दुसरी आपल्याला वस्तू जी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे ते म्हणजे तुळशीचं पत्र. आता जे पण तुळशीचं पत्र तुम्हाला पूजेला किंवा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे ते तुम्हाला आजच तोडून ठेवायचं आहे, कारण असं म्हटलं जातं की एकादशीच्या दिवशी आपल्याला चुकूनही तुळशीची पत्र तोडायची नसतात. त्याचबरोबर तुळशीला जल अर्पण करायचं नसतं किंवा तुळशीला स्पर्शसुद्धा करायचा नसतो, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं. आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला स्पर्श केला गेला तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोषसुद्धा आपल्याला लागत असतात. म्हणून आपल्याला काय करायचं, जे पण पत्र लागतील ते आपल्याला आदल्याच दिवशी तोडून ठेवायचे आहेत. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीपत्र टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आपल्यावर अखंड श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपासुद्धा होत असते. तसेच आपल्याला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळसुद्धा टाकायचे. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहे. तरी जेव्हा पण आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकतो आणि त्याने स्नान करतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तसेच दारिद्र्यसुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची. हळद ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तर आपल्याला या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्यावर खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नान ही करायचे. ही स्नान करताना आपल्याला या एका प्रभावी मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. गंगेचे यमुनेच्या गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन निधी कुरु. या मंत्राचा अर्थ असा होतो की गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी या सर्व पवित्र नद्यांचं जल या पाण्यामध्ये समाविष्ट झालेलं आहे आणि मी या पवित्र पाण्याने स्नानही करत आहे. तर अशा रीतीने आपल्याला मंत्राचा जप करत स्नानही करायची आहे. जेव्हा आपण आंघोळ करतो आणि त्याचबरोबर मंत्राचा जप करतो त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. पण एकादशी आणि द्वादशी या दोन्ही तिथीला आपल्याला चुकूनही केस हे धुवायचे नाही आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.